मित्रांनो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी घरामध्ये मंडळांमध्ये श्री गणेश विराजमान झालेले आहेत आणि मग गणेशाची पूजा अर्चा सेवा सगळीकडे चालू असणार आहे. आणि मग या पूजेमध्ये जे देवाला प्रिय आहेत, गणरायांना ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या देणं म्हणजे पुण्य कमवणं किंवा सेवार्थ आपलं जीवन लावणं असा होतो. आणि मग या गणरायांना दुर्वा, फुले, फळे इत्यादी वस्तू अर्पण केल्या जातात. आणि मग या अर्पण केलेल्या वस्तू प्रमाणेच आपण जर तुळस जर अर्पण केली, मित्रांनो बऱ्याच भक्तांना असा प्रश्न आहे की गणपतीला तुळस वाहिलेली चालते का? तर जुनी एक ऐकिवात आलेली ही कथा आहे, ही कथा निश्चित ऐका, गणपतीला तुळस चालते किंवा नाही, पुढे नक्कीच पहा. अनेकांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं गणरायाला तुळस चालते का, वाहिलेली चालते का? आणि तोच प्रश्न घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं विश्लेषण करणार आहे. तर मित्रांनो, गणरायाला तुळस वाहन म्हणजे निषिद्ध आहे, तर ते का निषिद्ध आहे आपण पुढे एका कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर थोडक्यात कथा सांगतो. तर मित्रांनो झालं असं, गणरायांना तुळस का आवडत नाही, का निषिद्ध आहे? तर ही कथा ऐकलेली अशी आहे. धर्मराजाची कन्या जी अत्यंत सुंदर सुशील होती, लावण्यवती होती, तर तिचं नाव होतं वृंदा आणि ती लग्नाच्या वयामध्ये आली होती. तिने आपल्या पित्याकडे माझे लग्न विष्णूशी लावून द्या असा हट्टच धरला होता. त्यावर धर्मराजाने तिला देवी वराचा ध्यास सोडून मानवी वर सुचवण्यास सांगितलं. परंतु वृंदानं मनाशी ठरवलं होतं. तिने आपल्या पित्याचं म्हणजे वडिलांचं ऐकलं नाही. विष्णुवनामध्ये जाऊन चतुर्भुज विष्णूचे ध्यान आणि जप करू लागली. वृंदेने एक चित्तानं एक लक्ष वर्ष उग्र तप केले आणि त्याच्या प्रभावाने तिला अंतर्ज्ञान प्राप्त झाले. मित्रांनो, एकदा वृंदेने भागीरथी नदीच्या तीरावर विघ्नेश्वर गणेशाला ध्यानमग्न पाहिले. अंतर्ज्ञानाने तिला गणेश हा विष्णू रूप असल्याचं दिसलं. ती गणेशावर मोहित झाली. वृंदेने गणेशाचे ध्यान भंग केले. डोळे उघडताच श्री गणेश म्हणू लागले, हे माते, तू कोण आहेस बरं?
माझा ध्यानाचा भंग का करत आहेस? गणेश उपासनेमध्ये एकचित्त असणाऱ्याची एकाग्रता भंग करण्याला नरकात जावे लागते. त्यामुळे पुन्हा माझ्या ध्यानात भंग आणू नकोस. आणि त्यावर वृंदा बोलू लागली, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे, तरी माझा त्वरित स्वीकार कर. आणि त्यावर गणेशाने सांगितलं, मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. विवाह करून मी मोहपाशात अडकणार नाही. तू तुझ्या तपासमतुल्य बळावर असा वर पहा. मित्रांनो, गणपतीच्या नाकारण्याने संतापलेल्या वृंदेनं तू विवाह करशीलच असा शाप दिला. शापाला प्रतिउत्तर म्हणून गणेशानं सुद्धा वृंदेला तू वृक्ष होऊन मूढ योनीत पडशील असा शाप दिला. हा दारुण शाप ऐकताच वृंदा घाबरून थरथर कापू लागली आणि तिने गणेशाची क्षमा मागितली. दयावान गणेशानं तिची तपश्चर्या लक्षात घेऊन तिला सांगितले, देवी, तू असुरकन्या म्हणून जन्म घेशील आणि एका महापराक्रमी असुराशी तुझा विवाह होईल. त्या असुराचा मृत्यू होताच प्रतिवर्ते तू आपल्या देहास चित्तेच्या अग्नीत त्यागशील आणि वृक्षरूप होऊन तुळशीच्या रूपानं राहशील. महाविष्णू शाप देऊन शहरूपी शाळीग्राम करशील. त्यानंतर भावी काळात विष्णूची पत्नी म्हणून निरंतर रमामान होशील. माझ्या कृपेने तू धन्य होशील. देवांना तुझी पुत्र पुष्पे सदैव मान्य होतील. अन्य काष्टसम तुला त्रैलोक्यात कुणीही मानणार नाही, तर तुझ्या काष्टांच्या माळा सकल जन गळ्यामध्ये भक्तिभावाने घालतील. विष्णूची पत्नी म्हणून मानव तुला पुजतील, तथापि मला तू वर्ज्य असशील यात मात्र शंका नाही. गणेशाला वंदन करून चिंताक्रांत वृंदा वनात तप करण्यासाठी निघून गेली. वृंदा एकचित्त गणेश नाममंत्र जपत जपत तप करत होती. दीड लक्ष वर्ष उलटून गेल्यावर गणेश प्रसन्न झाले आणि तिच्या समोर प्रगट झाले. हर्षभरित वृंदा त्यांना प्रणाम करून स्तुतिस्तोत्र गाऊन पूर्वी केलेल्या चुकीची माफी मागू लागली. यावर गणेशाने तिला वरदान दिले, तू गाणपत्य होशील, वर्षातून एकदा तुला माझ्या पूजेत स्थान मिळेल. भाद्रपद शुक्ल चतुर्थीस तुझे पत्र मला भक्तिभावाने वाहिल्यास ते मला पावन होतील. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला मला वाहिल्या जाणाऱ्या एकवीस प्रकारच्या पत्री तुझ्या पत्रांचाही समावेश असेल आणि केवळ त्याच दिवशी तुझे पत्र मला वाहिलेले चालतील. अन्य दिवशी तुझे पत्र मला पूजनात चालणार नाही. आणि असे बोलून श्री गणेश अंतर्धान पावले.
अदृश्य झाले आणि वृंदेचे मन इकडे प्रसन्न व हर्ष फुल झाले. आणि एवढं बोलून गणराया अंतर्धान पावले आणि इकडे वृंदा आनंदानं नाचू लागली, हर्ष प्रफुल्लित झाले. तर मित्रांनो, एकंदरीत या संपूर्ण कथेवरून असा निष्कर्ष आहे, भाद्रपद शुक्ल चतुर्थीला म्हणजे गणेश चतुर्थीला गणरायाला तुळस वाहिलेली चालते आणि इतर कोणत्याही दिवशी कोणत्याही पूजेच्या वेळी गणपतीला गणरायांना तुळस वाहिलेली चालत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं गणपतीला तुळस का चालत नाही, कधी चालते, आहे का? तर मग असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर निश्चित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला बाकी विसरू नका. तुम्ही पाहत राहा भ्रमण राज यूट्यूब चॅनल. धन्यवाद.